मित्रांनो, मी अतरंगी साई, तर मी गावाला आलोय. बघू शकता मित्रांनो, हे गावचे लोक असे येतात क्रिकेट खेळायला. तर तुम्हाला गावचा परिसर दाखवतो, या मित्रांनो.
या.
पाऊस पडला बघा, किती डेंजर निसर्ग झालाय. या या, परिसर दाखवतो, या मित्रांनो, या. हे बघा मित्रांनो, मला एक काहीतरी दिसलंय, तुम्हाला साप दाखवतो, या इकडे. हे बघा, हे बघा मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, जे जे लय रिस्की आहे मित्रांनो, बघू शकता. कसं हिरवगार झालं बघा मित्रांनो, पाऊस पडलाय. हे बघा, हो.
बघा, ढग बघा, ढग बघा.
ढग बघा, बघा, ढग बघा, ढग बघा मित्रांनो, बघा. आहे ना झकास एकदम मस्त.
झकास.
थांब, थांब. बघा मित्रांनो, दगड, एक सुंदर निसर्ग आहे तिकडे बघा, बघा गावचा निसर्ग. मित्रांनो, जिथे खेकडी पकडायला आलोय तिथं पाणीच नाही. मित्रांनो, सांगा काय करायचं? कमेंटमध्ये सांगा काय करायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, मित्रांनो, गावी खेकडी येते इथं. मित्रांनो, या, तुम्हाला काहीतरी दाखवतो, या. मित्रांनो, जरासा बाहेर आला खेकडा बघा. बघू शकता मित्रांनो, या लोका, या मित्रांनो इथं. हा मित्रांनो, काय सर हे झाले.
लय खतरनाक निसर्ग आहे.
बडवा बसलाय बघा. तर बघू शकता मित्रांनो, बकऱ्यांच्या चिनाट्या, चिनाट्या गोट्या म्हणतात, याच्यापासून गोट्या म्हणतात. हो, खत असतं ना, खत पेरतात ते ह्याच्यापासून म्हणतो, चिनाट्या गोट्या.
लय भारी.
मित्रांनो, अतरंगी साई लिहून दाखवणार तुम्हाला. अतरंगी स्पेलिंग आहे हे. अतरंगी हे आता नाही, आता नाही. मित्रांनो, माझं नाव लिहून दाखवणार तुम्हाला, अतरंगी साई. मित्रांनो, हा झाला, हे बघू शकता. हे आपली छत्री कुठे? बघा मित्रांनो, छत्री गेले उडत. मित्रांनो, आम्हाला जायचं होतं. तर मित्रांनो बघा, या कोकणात मजा करायला या.
ए बाई.
बघा मित्रांनो, अशी कोकणात मजा. तुम्हाला आंब्याचं झाड दाखवणार. तर मित्रांनो, हे बघा, मी अतरंगी साई, हे बघा.
बघा, नाव दिली.
जिथे खेकडी पकडायला आलोय तिथं पाणीच नाही. मित्रांनो, सांगा काय करायचं?
काय?
कमेंटमध्ये सांगा काय करायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, मित्रांनो, गावी खेकडी येते इथं. मित्रांनो, या, तुम्हाला काहीतरी दाखवतो, या.
मित्रांनो, बघा. जरासा बाहेर आला खेकडा बघा. बघू शकता मित्रांनो. या लोका, या मित्रांनो इथं. हे बघू शकता मित्रांनो, बिल बघा. बघा मित्रांनो, आतमध्ये गेलाय त्या खेकडा मित्रांनो. या मित्रांनो, बाहेरचा निसर्ग दाखवतो तुम्हाला, निसर्ग दाखवतो. बघा मित्रांनो, जगं बघा मित्रांनो.
बघा बघा, एकदम खाली आले.
या.
या. बघा मित्रांनो, आम्ही झाडं लावलेत.
मित्रांनो, आम्ही झाडं लावले. हे बघा, हे आमच्या भाज्या आहेत. या अळूची भाजी आहे मित्रांनो.
आळूची.
हे आम्ही दोघांनी मेहनतनी बनवले. काय रे बंड्या?
हा हा,
हे बघ. हा मित्रांनो, हे भाज्या बघा.
हे बघा.
हे मित्रांनो, हे बघा, वाढलेत बघा किती.
एकदम मस्त.
हा बघा मित्रांनो, हे दोडक्याची भाजी. ही दोडक्याची भाजी तुम्ही खाल्ली असणार ना?
हे बघा दोडके.
हे बघा. या मित्रांनो, बघा निसर्ग.
निसर्ग एक
मित्रांनो, दमलोय चालून, 2 मिनिटं विश्रांती घेतली.
लय.
आता डोंगर चढायचे. बघा उंच डोंगर, अशक्य सुंदर कोकण निसर्ग. मित्रांनो, बकरा बघा कुठे गेले आहेत.
बाबा कुठे गेलं घरी?
हे आपल्या कोकणातले बकरे आहेत बघा मित्रांनो, पाळीव बकऱ्या.
आपल्या कोकणातल्या बकऱ्या आहेत. आयु.
यप्पा
ओ बाबा.
बघा, एक बैल 60,000 रुपये, एक बैल 60,000 रुपये. बघा मित्रांनो, किती बकऱ्या आहेत बघा. अरे मित्रांनो, बघू शकता हे धबधबा आहे आता निसर्ग. खाली बघ कितपर्यंत गेला धबधबा.
बघा तिथपर्यंत गेलाय.
या मित्रांनो, बघा जास्वंदीचं फुल.
पाणीच नाही रे.
हा. हे बघा.
मित्रांनो, हे भाज्या आहे,
हा, लय खतरनाक उगवलं.
हे आम्ही उगवलेले आहेत बघा मित्रांनो.
ए,
या मित्रांनो, निसर्ग आपला.
बघा नदी, नदी बघा नदी. या तुम्हाला दाखवतो नदी. हे नदी बघा, नदी नदी.
या मित्रांनो, बकरा खायला. माझा उपवास आहे, बकरा खायला या.
चल नदी. हा.
मित्रांनो या या आपला या.
बघा मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो बघा, बिना दांड्याची छत्री. हे बघा, हिला दांडाच नाही, मला आहे एकदम मोठी. भाजीवाले लावतात ना तेवढी मोठी आहे, बघू शकता केवढी मोठी, अशक्य सुंदर. आज खेकडे पकडून दाखवणार आत्ता ह्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जे बघतात लाईव्ह, तुम्हाला तिथे नेणार मी.
याच व्हिडिओ. हा.
चला बघा, रंबा आणि गंबा. मित्रांनो, तुम्हाला त्यांचा आवाज दाखव. रंबा. हो मित्रांनो, तर बघा मित्रांनो, आमच्या आवाजाला हो देते. तर मित्रांनो, तुम्हाला पान कोंबडी दाखवणार आहे. ती बघा मित्रांनो, पान कोंबडी. मित्रांनो, हिचे 1200 रुपये येतात. मित्रांनो, मच्छी धुवायला आणले, पण एक प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, तो बघा साप झूम करतो, झूम करून दाखवतो मित्रांनो. झूम कर. तो बघा तिकडं साप दिसलाय मित्रांनो. बघा मित्रांनो, ही सुंदर निसर्ग आहे. पण मित्रांनो, आत्ता आत्ता मला खेकडा दिसला ह्याच्यात. हो का, ह्याच्यात चिंबोरी होती.
गेला आतमध्ये.
बघा, हिरवं झालं बघा.
बघा भाई.
बघा मित्रांनो, किती हिरवं झालं.
जा भाई.
जाऊ नको, पडशील पडशील. येतोय बाई. बघू शकता या मित्रांनो इकडं बघू मित्रांनो, निघत नाही पण.
फसलाय तो, फसलाय.
निघाला. तर मित्रांनो, त्याची नांगी तुटली, बघू शकता. तर मित्रांनो, जरा अजून जोर लावला असता, पकडला असता.
हा.
बाहेर आलेला मी.
काय बघतोय रे?
अरे खेकडा आहे याच्यात.
म्हणजे इथेच उभा राहतो. बघू शकता आपण, खेकडा होता पण गायब झाला. हळू भाई, काय दादा, हळू. उठायचा उठायचा.
साई, साई इकडे बघ, साई इकडे एक मिनिट, साई इकडे बघ, साई इकडे बघ ना. अरे इकडे बघ ना साई. दगडे हे करताना कर ना असं, दगडे हात लावून मुंडी वर कर. हा हा, तर इकडे बघ, इकडे बघ.